जय शिवराय. मी एक महाराष्ट्र सैनिक. आज आपण बोलणार आहे की राजसाहेबांनी जो बिनशर्त पाठिंबा दिलता हा भारतीय जनता पार्टीला दिला होता का नरेंद्र मोदीजींना दिला? हा बिनशर्त पाठिंबा फक्त नरेंद्र मोदीजींना दिला होता. नरेंद्र मोदीजींचं काम बघून, पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर जे नरेंद्र मोदी बसले ना, त्यांचं काम बघून राजसाहेबांनी नरेंद्र मोदीजींना पाठिंबा दिला. राजसाहेबांमुळे भारतीय जनता पार्टीला खूप फायदा झाला. त्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला खूप फायदा झाला आणि राजसाहेबांना त्यांनी फायदा करून दिला नाही. राजसाहेबांना त्यांनी जागा सोडल्या नाही. विधानसभेत त्यांनी बिनशर्त पाठिंबा राजसाहेबांना द्यायला पाहिजे होते, ही खरी गोष्ट आहे. पण राजसाहेबांसाठी त्यांनी हे केलं नाही. राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा हा फक्त नरेंद्र मोदीजींसाठी दिलता. नरेंद्र मोदीजींचं काम बघून राजसाहेबांनी पाठिंबा दिलता का भारतीय जनता पार्टीला हा पाठिंबा दिलाच नव्हता. आणि राजसाहेबांनी शर्त घातल्या होत्या. तो बिनशर्त पाठिंबा फक्त म्हणण्यासाठी आहे. राजसाहेबांनी शर्त घातल्या होत्या, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे आणि तो मिळालाच. गडकिल्ल्यांचे संवर्धन झाले पाहिजे आणि तो गडकिल्ल्यांचे संवर्धन होईलच. आणि अजून काही मुद्दे आहेत, तुम्हाला तर माहीतच आहे, तुम्ही तर सोशल मीडिया ऍक्टिव्ह असता. राजसाहेबांनी यासाठी पाठिंबा दिला आणि राजसाहेबांच्या पाठिंब्यामुळे थोडा निवडणुकीत हे झालं, लोकांमध्ये भ्रम झाला की राजसाहेब सुपारी घेतात आणि हा सुपारीसाठी पाठिंबा होता. हा पाठिंबा सुपारीसाठी नव्हता. राजसाहेबांनी हा पाठिंबा नरेंद्र मोदींचं नेतृत्व पाहून दिला होता. राहुल गांधी जर आज पंतप्रधान झाले असते, समजा राहुल गांधी जर पंतप्रधान झाले असते, देशाची अवस्था बिकट असती. देशात मोठमोठाले काम नाही होत. जी काम नरेंद्र मोदीजींनी केलेत ना, ती राहुल गांधी कधीच करू शकत नाही. यासाठी नरेंद्र मोदीजींना पाठिंबा हा दिला होता राजसाहेबांनी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.